किल्ले जयगड रत्नागिरी जिल्ह्यातील शास्त्री नदीच्या खाडीत उभारण्यात आलेला जयगड किल्ला विजापूरकरांनी बांधला. किल्ल्यात दक्षिणेकडील दिंडी आणि पश्चिमेकडील चोर दरवाजातून प्रवेश करता येतो. किल्ला बारा एकर परिसरात पसरलेला असून अजूनही मजबूत अवस्थेत आहे. बालेकिल्ल्यास भक्कम असं महाद्वार आहे. किल्ल्याला जांभा पाषाणापासून बनवलेली मजबूत तटबंदी आहे. किल्ल्याला एकूण अठ्ठावीस बुरुज आहेत. किल्ल्यात काही विहीर, गुहा आणि पाषाणस्तंभ आहेत. किल्ल्याच्या मधल्या बाजूस गणपती मंदिर आहे. तसेच जयबाचे स्मारक आहे. मध्यावर कचेरीची इमारत आणि निवासस्थानाचे अवशेष पाहायला मिळतात. विजापूरकरांनी बांधला असला तरी फार काळ त्यांना हा किल्ला ताब्यात ठेवता आला नाही. पंधराशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान संगमेश्वराच्या नाईकांनी किल्ल्याचा ताबा घेतला. आदिलशहाने अनेकदा किल्ला मिळवण्याचे प्रयत्न करूनही त्यास यश आले नाही. पुढे सोळाशे पंच्याण्णवच्या दरम्यान हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्याकडे होता. अठराशे अठराच्या इंग्रज मराठा युद्धाच्या वेळी हा किल्ला सहजपणे इंग्रजांना मिळाला.